ने का का कर अरे सह्याद्रीच्या कड्या केला माझ्या न अरे सह्याद्रीच्या कड्या निर्माण केला माझ्या राजाचं कधी विस्मरण होऊ शकेल का एवढा होऊ शकणार नाही अरे मी ही तलवारी सारखी असते तिथे एवढी महत्व तिच्या धारण करण्यावरती अवलंबून असते आज आमच्या विचारांवर आज आमच्या शब्दांवर धार आली पण तिच्या विचारांवर धार येताना आम्हाला कधीच दिसले नाही आम्हाला कधीच कळले नाही अरे महाराष्ट्राला पडलेलं गोड सोडत म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे रोजी माझ्या राजाचा जन्म झाला अरे माझा राजा जगला किती वर्ष हो पन्नास वर्ष जगला पण ते काही असं जगला की पुढचे पन्नास लक्ष वर्ष स्वराज्याच्या पदरात दान पाडून गेला अरे किती के पेट मेसे साप पैदा होता है किसी के पेट में से बाप पैदा होता है मगर मग रोसी जमाती आरोप किसके पेट मे गोड़ नाही निर्माण करायचं स्वप्न अरे आम्हाला आमच्या शिकवण आहे ना वागायचे तर नाही चुकायचे वागायचे तर नाही चुकायचे सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच भरायचे सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच भरायचे

शुभांनी महिला शुभांनी महिला